महाविकास आघाडीतील ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे लातूर ग्रामीणमधील तांदूळवाडी येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आले असता त्यांच्यासमवेत उपस्थित राहून शेतकऱ्यांशी संवाद साधला. अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल झाला असून शेती व पर्यायाने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. अशा वेळी शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करावी. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. या परतीच्या पावसामुळे शेती व शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. अशा वेळी शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करून द्यावी अशी मागणी सर्वांनी केली. उद्धव ठाकरे यांनी लातूर ग्रामीणमधील तांदूळवाडी येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांचे शेतजमिनीसह पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून या संकटात सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा, तात्काळ आर्थिक मदत जाहीर करावी आणि शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई मिळावी अशी एकमुखाने मागणी समोर आलेली आहे. महाराष्ट्रातील लातूर ग्रामीणमधील तांदूळवाडी परिसरात गेल्या काही दिवसापासून अवकाळी व परतीच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले आहे. त्यामुळे शेतजमिनीचे पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. या संकटाचा प्रत्यक्ष आढावा घेण्यासाठी महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते व माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तांदूळवाडी येथे भेट दिली. त्यांच्या समेत स्थानिक नेते, शेतकरी, पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या भेटीदरम्यान उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि पिकांचे व शेतीचे झालेल्या नुकसानीचे पंचनामे त्वरित करून ओला दुष्काळ जाहीर करावा व शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी जोरदार मागणी केली. ठाकरे यांनी सांगितले की शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत आणि शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे अशी सरकारकडे मागणी केली. शिवसेना व विरोधी पक्षांनीही सरकारकडे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी केली असून राज्य सरकारकडून 2230 कोटींच्या मदतीची घोषणा झाली आहे. मात्र विपक्ष या मदतीला अपुरी मदत मानत असून मोठ्या आर्थिक संकुलाची मागणी करत आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.